काय प्रेम करताय आपल्याला वाटतं बा. आणि सगळ्या तरुण पोरांना हात जोडून सांगतो, बाबांनो शिकाल तर टिकाल, नाही तर शेवटी आंबटच्या बाजारात बरमुडे चिकाल. कारण शिक्षणाशिवाय कुणी खात, आपला फोनच कुणी उचलीत नाही, तर बाकीचं नाम राहिलं महाराज. बरं ही पोर एवढी हुशार आहे. आता ह्या कोरोनानं त्यांची अशी गोची केली होती महाराज, 1.5 वर्षापूर्वी तो म्हणतो तू माई जानी आणि मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आला कोरोना, 1.5 वर्ष आता मोबाईलमधून SMSच नाही. आणि जसं ऑक्टोबरला कॉलेज सुरू झालं, पहिल्याच दिवशी कार्ट पळत आलं बुवा. गेटवर तिला म्हणलं, तुझ्या प्रेमामध्ये मी झालो ठार वेडा. ती म्हणली गबस बावळ्या, कालच माझा साखरपुडा झालाय, हा घे पेडा. तवा तो भानावा आला. लय अवघड आहे महाराज. बरं ही पोरं काय बोलतील भरोसा. एक तर असं काळं पोरग महाराज ढेकळात टाकलं तर दिसणार नाही. आणि ते कॉलेजच्या गेटवर जाऊन पुरीला म्हणतंय, तू मला ओळखलं? ती म्हणली नाही ओळखलं. तू मला ओळखलं? ती म्हणली नाही ओळखलं. तू मला ओळखलं नाही? ती म्हणली नाही ओळखलं. मी टायटॅनिकचा हिरो आहे. ती म्हणली मुर्द्या टायटॅनिक बुडालं होतं, जळालं नव्हतं. तवा तो बाणावा आला. लय अवघड आहे महाराज. बरं आपल्याला वाटतं बा आपला कार्ट रोज कॉलेजला आहे, एक दिवस फक्त तुम्ही त्याच्या मागं जा. ते गेटवर जाऊन तिला म्हणतंय, किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच तिच्याकडे पाहिलं बुवा. चेहरा तुला खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत जगायची तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं वाक्य आहे, मी माझ्या आई वडिलांच्या शब्दाबाहेर नाही. तरी हा म्हणतो कोई बात नहीं, इस जन्म में ना सही अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. कॉफी शॉपला एक कोल्ड कॉफी एक कॅडबरी 125ची भुलली पोर. पाव भाजीत पोरगी भुलतीवर पाहता काय खड्डा तुम्हाला आहे 15,000चा. ते जनावर काय सोपं राहते होय? ती प्राणी संग्रहालयात वस्तू संग्रहालयात कुठे मिळत नाही. ती जुन्या काळातला नोकिया 1100 त्याला दाखवते. मी तुम्हाला व्हॉट्सअपला SMS केला असता, पण नाही का चॅटिंगला मोबाईल नाही. आपलंही कमी नाही, आलं घरी हे जुना मोबाईल सॅगमध्ये ठेवतोय आणि पप्पाला म्हणते, पप्पा मोबाईल हरवला. बाप म्हणला मी घेणार नाही. तो म्हणला उद्यापासून मी कॉलेजला जाणार. आता आपल्याकडे स्कीम चालली, हम दो हमारा एक. बाप म्हणला हा शिकला नाही तर आपली पिढी चालणार नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी बजाज फायनान्सला अर्ज टाकून मोबाईल घेतला भाऊ. पण पप्प्याला दुसऱ्या दिवशी मोबाईल आणला. पप्प्या सुद्धा एवढा हुशार आहे, तो जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन याच्याकडे ठेवतो. पण देण्या अगोदर सुद्धा एक प्रोसेस राहते महाराज. पहिले त्यातलं फेसबुक, त्याचं मेसेंजर, व्हॉट्सअप, गुगल बाबाची हिस्ट्री, युट्यूब बाबाची हिस्ट्री डिलीट होते. मग तो सज्जन मोबाईल तिच्याकडे जातो. आणि संध्याकाळी 9 वाजले झालं सुरू. काय करतेस पिलू, बरी आहेस ना पिलू, जेवलीस पिलू? महाराज आता हे कुत्र्याचं पिलू, मांजराचं पिलू हे ठीक होतं, पण इंस्टाग्राम शेअरचॅट आल्यापासून दोन पायाचं नवीनच पिलू आले आता, लय अवघड आहे. बरं, ही प्रकरणं वाढण्यामागं माझं बोलणं कडू वाटेल महिला वर्ग, पण तुम्ही सुद्धा तेवढेच जबाबदार आहात. कारण आता मला सांगा, आता आपल्याला वाटतं बघ तरुण पोरं सप्त्याला दिसत नाही आणि ते सप्त्याकडे येत नाही, पण आपल्यापेक्षा मोठा सप्ताह त्यांचा राहतो महाराज. आता होऊन गेला मागच्या महिन्यात 14 फेब्रुवारीला त्यांचा काल्याचं कीर्तन राहतं, व्हॅलेंटाईन डे. लय अवघड आहे. बरं, एवढी परिस्थिती भयानक निर्माण होण्यामागं तुम्ही सुद्धा तेवढे जबाबदार आहात. कदाचित माझं बोलणं तुम्हाला कडू वाटेल, पण तुम्हाला सुद्धा आता चांगली जावई म्हणून पोरं चालत, तुमच्या लेकीला सुद्धा आता खऱ्या अर्थाने चांगली मुलं चालत, तुम्हाला आता पार्ट्या लागत आहेत, पार्ट्या. त्यांचा बंगला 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 4 एकर इकून बांधला, तुला माहितच नाही येडे. अगं त्यांच्या दारासमोर फोर व्हीलर आहे त्यांच्या, 4 लाखाच्या गाडीवर 8 लाख रुपये पतपिढ्यांचं कर्ज आहे.